नमस्कार, मी रवी गजे. आपण पाहतात जनतेचा आवाज. अखंड हरिनाम सप्त्याची परंपरा पत्रकारांमुळे सर्वदूर पसरली. महंत रामगिरी महाराज. महाराष्ट्र मराठी पत्रकार संघाच्या वतीने सन्मान सोहळा. सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज यांनी सुरू केलेली पावणे दोनशे वर्षांची सप्ताहाची परंपरा पत्रकारांच्या योगदानामुळे सर्वदूर पसरली आहे. त्यामुळे पत्रकारांचा सन्मान हा उचित कार्यक्रम आहे, असे गौरवोद्गार सरलाबेटाचे मठाधिपती महंत रामगिरी महाराज यांनी व्यक्त केले. शनी देवगाव श्री येथे श्री सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज यांचा एकशे अठ्ठ्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सुंदर वार्तांकन करणाऱ्या पत्रकारांचा सन्मान सोहळा महाराष्ट्र मराठी पत्रकार संघाच्या वतीने महंत रामगिरी महाराज यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस विश्वासराव आरोटे, छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण व आरोग्य सभापती अविनाश पाटील गलांडे, मधुकर महाराज, मराठवाडा विभाग प्रमुख कुंडलिक वाळेकर, जिल्हा परिषदे प्रमुख भाऊसाहेब वाकचौरे, जिल्हा सरचिटणीस चंद्रकांत झुरंगे, अकोले तालुका तालुकाध्यक्ष अशोक उगले यांच्या उपस्थित संपन्न झाला. डॉक्टर विश्वासराव आरोटे म्हणाले की विश्वात सर्वात मोठा अखंड अखंड हरिनाम सप्ताह होत होतो. सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज, गुरुवर्य नारायणगिरी महाराज यांची अनेक वर्षाची परंपरा पुढे नेत असताना महंत रामगिरी महाराज यांचे कार्य अतुलनीय आहे. सनातन हिंदू धर्मासाठी त्यांनी आपले जीवन वाहून घेतले आहे. या सप्ताहाची बातमी करताना त्यांना शाबासकी देण्याचे काम पत्रकार संघाची जबाबदारी आहे. त्यामुळे या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. प्रास्ताविक कुंडलिक वाळेकर यांनी तर सूत्रसंचालन दत्तू खपके यांनी केले, तर आभार भाऊसाहेब वाकचौरे यांनी मानले.